लातूर जिल्ह्यात सहाही मतदारसंघात मतमोजणीला थोड्याच वेळात सुरुवात होणार असून प्रशासनाच्या वतीने जे तयारी करण्यात आलेली आहे, बॅरिकेटिंग असो, पोलिसांचा तगडा बंदोबस्त असो. लातूर जिल्ह्यातील एकूण मतदारसंघापैकी लातूर शहर आणि लातूर ग्रामीणची जो निवडणूक आहे ती एकदम प्रतिष्ठेची आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लातूर ग्रामीण आणि लातूर शहर या मतदारसंघात लागलेलं आहे. लातूर शहर मतदारसंघातून काँग्रेसकडून अमित देशमुख तर भारतीय जनता पार्टीकडून अर्चना पाटील चाकूरकर यांनी उमेदवारीच्या रिंगणात असून लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख काँग्रेसकडून आणि रमेश पगराडे भारतीय जनता पार्टीकडून आहेत. एकंदरीतच या दोन निवडणुकीकडं संपूर्ण मराठवाड्याचं महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असून निकाल आपल्याला थोड्याच वेळात दिसेल. विजय कवाळे, संपादक, व्ही न्यूज, लातूर.